आजच्या या मैदानातील फायनलचा 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी विश्वदीप विनायक देशमुख या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब पाटील करडोन यांचा भोंगा डॉन पळाला आणि त्या जोडीला प्रकाश सेठ गाडगे पाचवड, अली रफिक मुलानी तोंडोली, करीम मुलानी तोंडोली, बाबू ड्रायव्हर तोंडोलीकरांचा आमदार पळाला. आमदार आणि भोंगा आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी वैष्णवी यादव कालेकरांचा आदत किंग शंभू आणि त्यांच्यासोबत आज ज्यांचा वाढदिवस आहे ते मनोज सेठ खामकर यांचा लाईटर या गाडीचा 6वा क्रमांकाला. आणि आजच्या या मैदानातील 5 नंबरचा मान पटकवला. सिद्धनाथ प्रसन्न संदीप बबन देशमुख यांच्या नावाची गाडी पळाली. शंभू आणि अर्जुनची गाडी गणेश शेठ बारशी, अलिशा रफिक मुलानी तोंडोली, बाबू ड्रायव्हर तोंडोली, अंबिका डेअरी फार्म तोंडोली यांचा शंभू आणि त्यांच्यासोबत प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी यांचा आदत किंग अर्जुन या आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकर ठरले. आपण पुढे यायचं आहे. नंतर चतुर्थ क्रमांकाचे मानकरी रोख रक्कम 31,777 रुपयाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मनोज कदम भुरकोडी बलमा ग्रुप शिरसवस्ती खटावकरांचा चिमण्या आणि त्यांच्यासोबत बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचा आदत किंग गुच्छर. आणि नंतर 3 नंबरचा मान पटकवला. कुमारी साम्राज्ञी सोमनाथचे सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांच्या नावावरती ही गाडी पळाली. शौर्य दैवत गोवेकर लोणंद, भैयासाहेब चोरवले माळशिरस, अशोक जोशी डोंबिवली मुंबई यांचा घरचा साज बलमानी आदत किंग बादल. आणि बक्षंतर 2 नंबरचा मान पटकवला. सेमी पड्याला कडनं काढला, फायनल ह्या कडनं घेतला आणि 2 नंबरचा मान पटकवला. ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदत्ता सर रसाळ शेनवडीकरांचा सोन्या आणि त्यांच्यासोबत मिताले अमित वाघमारे वडूज, अमोलदादा वाघमारे वडूज, अरुष योगेश राक्षे वाटार किरोली, महाकाल वादळ ग्रुप वडूजकरांचा आदत किंग मिर्झा. आजच्या या मैदानातील रोख रक्कम 1,01,777 रुपयेचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी खानवर यांचा आदत किंग चांद रूप चंद्या आणि त्यांच्यासोबत मितसाय प्रियांक आनंद तारेकर मानगर पारगाव शिरवळ विजय सेठ कबुले यांचं वादळ. रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरण हे बक्षीस दिलं जातं आदरणीय.